Maharashtra eighteen news, आवाज महाराष्ट्राचा.
माननीय पोलीस आयुक्त विनयकुमार चौबे सर यांनी पालखी सोहळ्याच्या अनुषंगाने गुरुवारी आळंदी आणि देहू येथे भेट दिली. सुरक्षा व्यवस्थेचा आढावा घेतला तसेच बंदोबस्ताबाबत सूचना केल्या. श्री क्षेत्र देहू येथील श्री संत तुकाराम महाराज संस्थान विश्वस्त मंडळाचे श्री माणिक महाराज मोरे, श्री भानुदास महाराज मोरे, श्री संजय महाराज मोरे तसेच आळंदी येथील श्री ज्ञानेश्वर महाराज संस्थानचे विश्वस्त श्री योगी निरंजन नाथ, आळंदी नगर परिषदेचे मुख्याधिकारी श्री केंद्रे, दिंडी मालक श्री आरफरकल, जोग महाराज वारकरी शिक्षण संस्थेचे विश्वस्त श्री तुकाराम महाराज मुळीक, श्री संतोष महाराज सुंबे, आळंदी शहरातील दक्षता कमिटीचे श्री डी डी भोसले पाटील, श्री प्रकाश कुराडे, श्री संजय गुंडरे पाटील आणि स्थानिक तसेच काही वारकऱ्यांशी यावेळी माननीय पोलीस आयुक्त विनय कुमार चौबे यांनी संवाद साधला. माननीय अप्पर पोलीस आयुक्त वसंत परदेशी सर, माननीय पोलीस उपायुक्त संदीप डोईफोडे, माननीय पोलीस उपायुक्त श्रीमती माधुरी कांगणे, माननीय पोलीस उपायुक्त बापू बांगर, माननीय पोलीस उपायुक्त डॉक्टर शिवाजी पवार, माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त विशाल हिरे, माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त सचिन हिरे, माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त राजेंद्र सिंग गौर, माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त देविदास गेवारे, प्रभारी अधिकारी पोलीस स्टेशन आणि गुन्हे शाखा हे उपस्थित होते. पालखीच्या दर्शनासाठी भाविक मोठी गर्दी करतात. दर्शन घेण्याच्या घाईत अनेकांना आपल्या मोबाईल, रोख रक्कम, दागिन्यांचे भान राहत नाही आणि याचाच फायदा घेऊन चोरटे अलगद दागिने, मोबाईल, रोख रक्कम चोरून नेतात. मागील वर्षी असे प्रकार उघडकीस आले होते. त्यामुळे यावर्षी पालखीला मार्गावर देखील सीसीटीव्ही कॅमेरे लावण्यात आलेले आहेत. खाकी वर्दी साध्या तसेच वारकऱ्यांच्या वेशभूषेत देखील पोलीस पालखी सोहळ्यात सहभागी झाले आहेत. पायी वारी दरम्यान चोऱ्या माऱ्या, सोनसाखळी चोरी, खिसे कापण्याचे प्रकार यावर नजर ठेवण्यात येत आहे. पालखी सोहळ्यात विविध जिल्ह्यातील चोरटे सहभागी होत आहेत. वारी दरम्यान चोऱ्या माऱ्या करतात. यंदा पालखी सोहळ्याच्या पार्श्वभूमीवर त्या गुन्हेगारांवर संबंधित शहरातील पोलिसांकडून प्रतिबंधात्मक कारवाई केली. तसेच मागील वर्षी ज्या भागातील गुन्हेगारांनी पालखी सोहळ्यात गुन्हे केले त्या त्या भागातील अनुभवी पोलीस अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी पथके पालखी सोहळ्यासाठी मागवली आहेत. ही पथके आपापल्या हद्दीतील रेकॉर्डवरील गुन्हेगारांवर वॉचर बनून नजर ठेवत आहेत.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड आणि महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी maharashtra eighteen news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.